लग्नानंतरचं प्रेम. अचानक एकदा तिचा फोन आला. म्हणाली, सध्या काय करता? मधुर आवाजात म्हणाली, सांगा ना आता तुम्ही कुठं राहता? मीही थोडा बावरलो. भलतंच हे अघटितच. डायरेक्ट पत्ता विचारते बाई पहिल्या फोनच्या भेटीतच. कॉलेजातील ते दिवस डोळ्यासमोर येऊन पोचले. हृदयातील प्रेम पुन्हा उभरून आले. हळूहळू चाहूल लागली बोलायची. रोज रोज फोन करायचं. घरी असल्यावर फोन तिचा नेहमी ब्लॅक मोडमध्ये असायचा. रात्री बेरात्री चॅटिंग करायचो. रात्रभर झोप मग उडवायचं. मीही स्वतःला विसरून तिच्या प्रेमात बेधुंद व्हायचो. कळलं जर बायकोला तर आपलं काही खरं नाही, बायको सोडून माहेरी जाईल अशी भीती नेहमीच राही. खूप झालं आता फोनवर बोलून बोलून, खूप झालं आता फोनवर बोलून बोलून, आता एकदा बागेत तरी भेटू, महकलेल्या हृदयाला एकदा तरी सोनेरी पहाट करू. मग बघा अखेर भेट झाली बागेत. पाहुणी दूरवरच हृदय जोरजोरात धडकलं. जवळ तिच्या जाताच थरथर अंग माझं कापू लागलं. होती ती माझी प्रियशी बायको. म्हणाली, धंदे छान सुचतात, नको त्या वयात आता तरी प्रेम तुम्हाला कसं सुचतात. खाली मान वाकवून कसाबसा घरी पोचलं. मग भांडे झेलून झेलून कंबरच माझं मोडलं. घरचा गुलाबजामुन सोडून बुंदीच्या लाडूकडे धावता, एकीच्या गळ्यात गळफास टाकून दुसरीवर डोळा ठेवता. तेव्हापासून चुकून कोणा पोरीचा फोन आला तर प्रसंग तो आठवतो. नाही म्हणता म्हणता तोंडातून ताईच शब्द निघतो. तेव्हापासून म्हणतो, तूच माझी राणी, मी तुझा राजा. नाही आता दुसरी तिसरीला माझ्या हृदयात कुठेही जागा. नाही आता दुसरी तिसरीला माझ्या हृदयात कुठेही जागा.